शेती कामासाठी आणि माती कामासाठी मुलं घेऊन चाललो.
शिक्षण सप्ताहांतर्गत शालेय शिक्षण व शिक्षण विभागाच्या माध्यमातून 22 जुलै ते 28 जुलैच्या दरम्यान हा विद्यार्थीचा साप्ताहिक कार्यक्रम आहे. त्या अंतर्गत आदरणीय उपप्राचार्य कुटे सर विद्यार्थ्यांना घेऊन कुठे घेऊन सर तुम्ही आपण?
आता आपण सर्वप्रथम जे खरेदी विक्रीचा व्यवहार चालतो त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यानंतर आपण शेतात जाणार आहे. त्याच्यानंतर आपण माती माती परीक्षण, नंतर कला विभागाचं बांबूचं काम असेल, हे सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या दृष्टिकोनातून हे आपण विद्यार्थ्यांना प्रत्येक प्रात्यक्षिकाद्वारे शिकवत आहे. आणि भारत सरकारची जी शिक्षण प्रणाली आहे त्याच्यात हा ADARSH VIDYALAY या ठिकाणी 100% सहभाग घेत आहे.
धन्यवाद सर. चला
या सर इकडे.
जलशुद्धीकरण या सुंदर अशा पाण्याच्या स्वच्छ विभागाच्या या वॉटर फिल्टरला आज विद्यार्थ्यांना घेऊन आलेले आहेत आणि त्याबद्दल मार्गदर्शन देत आहेत. पाणी शुद्ध कसं होतं आणि शुद्धतेचं महत्त्व आदरणीय उपप्राचार्य कुटे सर या विद्यार्थ्यांना सांगत आहेत.
आदरणीय सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्र,
शुद्ध जल लिहा ना, या शुद्ध जल लिहा ना.
22 जुलै ते 28 जुलै दरम्यान भारत सरकारद्वारा जो शिक्षण सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे त्यातला आजचा हा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसात पहिला जो आपला उपक्रम झाला तो म्हणजे पालक सभा. पालक सभेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, पालकांना आपण कसं राहिलं पाहिजे, आपलं करिअर काय असलं पाहिजे या संबंधीचं मार्गदर्शन सकाळच्या सत्रामध्ये झालेलं आहे. आणि आता दुसऱ्या सत्रामध्ये आपण विविध अशा प्रकारचे जे उपक्रम आहेत त्यासाठी आपली आज आपण या ठिकाणी आलो आहोत. त्यातला जो पहिला उपक्रम आहे तो म्हणजे शुद्ध जल. पाण्यामुळे आपल्याला सर्व आजार होत असतात, सर्व प्रकारचे आजार. उदाहरणार्थ पाण्यातून थोडंसं जरी इन्फेक्शन झालं तर अमिबासारखा आजार होतो आणि आपल्याला लगेच पळावं लागतं जोरात, किंवा संडास उलटी आपण ज्याला म्हणतो ते आजार होतात. थोडक्यात पाण्यामुळे सगळे आजार होतात आणि म्हणून पाणी शुद्ध कसं असतं, ते कशा प्रकारे पिलं पाहिजे, अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. आणि पाणी ते पाणी कसं फिल्टर होतं ते आपण 2 मिनिटात पाहून येऊ आणि आपण वर्गात जाऊ.
कसं तयार फिल्टर कसं होतं ते पाहू. तत्पूर्वी कापसे सर तुम्हाला ते वर्गात घ्याल काही पुढं.
वॉटर प्लांट आहे आणि या ठिकाणी आपण आता वॉटर फिल्टरचा जो प्लांट आहे हा कशा प्रकारे शुद्धीकरण होतो हे विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. हे पाण्याचं फिल्टरायझेशनची मशीन आणि या ठिकाणी कळतं की कशा प्रकारे पाणी फिल्टर होतं.
कसं येतं पाणी? कुठून दाखवा बरं, पहिलं पाणी कुठून येतं?
हे आपलं बोरचं साधं पाणी.
साधं पाणी याच्यामध्ये आहे ना?
बोर.
हां.
यात फिल्टर होऊन, हे सँड फिल्टर आहे, हे कार्बन फिल्टर आहे.
हां.
त्याच्याद्वारे इथं फिल्टरची टाकी आहे.
बर, या आतमध्ये बरोबर.
इथं फोटो काढून घ्या. इथं उभे राहा तुम्ही. ये सर.
या ठिकाणी पाण्याची चाचणी आहे. आता सांगण्यात आलं की या टाकीत बोरचं पाणी येतं आणि या पाण्यातून या ठिकाणी पाणी जातं.
इकडून इकडून म्हणा, इकडून.
इथे महत्व आपल्याला तुम्ही पाहताय सगळे कसं चाललंय आता वरती हे सर्व ते आपल्याला
का?
या पाण्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार होत नाही.
बाजूला.
ते आरोचं पाणी आहे.
इकडे म्हण बाई अशी. हे पाणी फिल्टर होतं आणि या ठिकाणाहून या खालच्या.
बंद.